नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. अंबादेवीच्या दर्शनासाठी निघालेल्या भाविकांसाठी मोठ्या धोक्याची घंटा वाजली. राजकमल चौकात जिथे नवरात्र उत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचला आहे, तिथेच एक मोठा राजकीय बॅनर अचानक कोसळला. पोलीस सुरक्षा केंद्रासमोर घडलेल्या या घटनेमुळे काही काळ परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. नवरात्र सुरू झाल्यामुळे राजकमल ते अंबादेवी रोडवर प्रचंड गर्दी असते. याच गर्दीचा फायदा घेऊन विविध राजकीय पक्ष आणि संघटनांनी शुभेच्छांचे मोठमोठे बॅनर लावले होते. पण याचपैकी एका प्रचंड आकाराचा बॅनर संध्याकाळी अचानक कोसळला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र यामुळे रस्त्यावर उभ्या असलेल्या काही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. स्थानिक नागरिक या घटनेसाठी थेट बाजार परवाना विभागाला जबाबदार धरत आहेत. शहरात ठिकठिकाणी अनधिकृत होर्डिंग्ज आणि बॅनर लावले जात असतानाही विभागाने कोणतीही कारवाई केली नाही. याच निष्काळजीपणामुळे आजची ही घटना घडली, असा आरोप नागरिकांनी केला आहे. या कोसळलेल्या बॅनरला कोणतीही अधिकृत परवानगी नव्हती, अशी चर्चा आता समोर येत आहे. जर प्रशासनाने वेळेवर कारवाई केली असती तर ही घटना टळली असती. या घटनेने प्रशासनाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहेत. गर्दीच्या वेळी जर ही घटना घडली असती तर मोठी दुर्घटना घडली असती, यात शंका नाही. आता या घटनेनंतर तरी प्रशासन जागे होणार का? शहरात लावलेल्या अनधिकृत होर्डिंग्सवर कारवाई होणार का? हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.